हाय, गुड मॉर्निंग. मंगल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी करत आहे पौष्टिक नाश्ता. त्याच्यासाठी एक वाटी ज्वारीचे पीठ आणि दोन चमचे तांदळाचे पीठ घेतले. आता हे दोन्ही मिक्स करून घेते मी. भिजत ठेवायचं जरा पंधरा वीस मिनटं. दोन्ही मिक्स करते. चवीनुसार मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकते आणि पाणी टाकून आता जरा पंधरा वीस मिनटं हे आंबवून घेते पीठ. नाश्त्यासाठी खूप छान आहे ज्वारीचं पीठ. आता ही आंबवण्यासाठी मी मिक्स करून घेते पंधरा वीस मिनिट. आता हे दहा ते पंधरा मिनटं पीठ जरा भिजण्यासाठी मी ठेवते. हे इतकं सैल करून घेतले आणि त्याच्यात घालण्यासाठी हा एक कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या तुकडे करून घातल्या तरी चालतील, पण मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते ह्या मिरच्या, त्यामुळं दाताखाली यायचे नाहीत आणि तिखट लागायचे नाही, म्हणजे छान मिक्स पण झाल्यावर छान लागतं. आता हे मी चिरले सगळं ना, कांदा, टमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. तुम्हाला जसं आवडत असेल तर तुम्ही तिखट आवडत असेल तिखट करू शकता. आणि हे सगळं मी मी मिक्स करते आता त्याच्यात. आणि हे लोण्यावर खायला पण खूप छान लागतं. मी लोणी ठेवले. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. टमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि ही हिरवी मिरची, हे सगळं मिक्स करून घेते. पाच दहा मिनिट असंच ठेवायचं भिजत जरा. थोडंसं तेल टाकून घेते आता. खूप छान होते तेव्हा सकाळी सकाळी नाश्त्याला तर खूप छान. मी झाकून ठेवते आता. छान असं आता निघ निघतंय, छान निघालं. निघतंय का नाही असं वाटलं, मस्त निघालं. नाश्त्यासाठी खूप छान आहे. ज्वारीच्या पिठामुळं चव येते.
घवणे पण होतात ज्वारीच्या पिठाची, पण ते नुसतं ज्वारीच्या पिठाचे घवणे होतात, ते पण छान लागतात खूप. एका दिवस करून दाखवेन मी तुम्हाला. छान भाजले बघा, मस्त. आता एक अजून टाकून घेते. तर आपण लोण्यावर सुद्धा खाऊ शकतो. लोणी टाकते मी. तुम्हाला कशी वाटली नाश्त्याची सकाळ सकाळची रेसिपी? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खूप छान लागते, तुम्ही करून बघा आणि लोण्यावर खावा, खूप छान लागते अहो.